amravati महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मंगळवारी सकाळच्या सुमारास किरणनगर नंबर एक, मोतीनगर आणि कल्याणनगर परिसरला भेट देत स्वच्छता व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित विभागातील अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि कंत्राटी स्वच्छता कामगारांशी चर्चा करून कामकाजाची पाहणी केली. मुख्य रस्ते, अंतर्गत गल्ली, नाले आणि कचरा संकलन केंद्रांची तपासणी करत स्वच्छतेची गुणवत्ता पडताळण्यात आली. काही ठिकाणी कचरा साचलेला आढळून आल्याने तो तात्काळ हटविण्याचे आदेश देण्यात आले. नाल्यांची नियमित स्वच्छता, कचरा उचलण्याची वारंवारिता आणि ओला सुका कचरा वेगळा करण्याच्या प्रक्रियेवर आयुक्तांनी विशेष भर दिला. तसेच निर्जंतुकीकरणाची कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. पाहणी दरम्यान आयुक्तांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नियमित कचरा उचल होत नसल्याची तक्रार, रस्ते झाडण्याची वारंवारिता वाढविण्याची मागणी आणि प्रभावी फवारणीची गरज नागरिकांनी व्यक्त केली. यावर संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याचे आदेश देत नियमित अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. स्वच्छता व्यवस्थापनात कोणतीही ढिलाई सहन केली जाणार नाही, असा इशाराही आयुक्तांनी दिला. शहरात स्वच्छता मोहीम अधिक प्रभावी करण्यासाठी आधुनिक यंत्रसामुग्री, मनुष्यबळ आणि जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. या पाहणीमुळे परिसरातील स्वच्छता कामांना अधिक गती मिळणार असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.